नमस्कार, मी संदेश शेटे, स्वस्तिक फाउंडेशन संचालित दिविजा वृद्धाश्रम या संस्थेचा मी सेक्रेटरी. दिविजा वृद्धाश्रमाची सुरुवात ही सन दोन हजार अठरा साली झाली आणि सुरुवातीला आमच्या वृद्धाश्रमात दोन आजी आजोबा उपचारात्मक पुनर्वसनाची सेवा घेत आहेत आणि आज गेल्या सहा वर्षात आमच्याकडे जवळजवळ दोनशे चाळीस आजी आजोबांनी आमच्याकडे सेवा घेतली आहे. त्यातील सद्यस्थितीत आमच्याकडे साठ आजी आजोबा सेवा घेत आहेत. गोरगरीब आजी आजोबांना आणि गरजवंत अशा आजी आजोबांना सेवा देणे हा आमच्या संस्थेचा मुख्य उ उप उपक्रम आहे. सद्यस्थितीत आपला पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये आपण हिंदू धर्माप्रमाणे आपण अन्नदानाचा कार्यक्रम करत असतो. तर आपण आपल्या नाते जे ग नातेवाईक असतात स्मृ त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हा अन्नदान करत असतो. परंतु हे अन्नदान करत असताना आपण ज्यांचे ज्यांना ज्यांची व्यवस्थित परिस्थिती आहे आणि ज्यांना अगदी भरपूर अन्न मिळत आहे अशांना अन्नदान करण्यापेक्षा अशा गरजवंत आजी आजोबांना जर आपण अन्नदान केलात तर त्याच्यासारखं पुण्य कोण कोणतंही ठरणार नाही आहे. हे पुण्य फार मोठं पुण्य आहे, कारण ह्यांचे आशीर्वाद हे तुमच्या पाठी कायमस्वरूपी राहणार आहेत. हे अन्नदान केल्यामुळे तुम्हाला तुमच्या हे अन्नदान थेट तुमच्या पितरांपर्यंत पोचणार आहे आणि आपणालाही त्याचे भरपूर आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. सध्या परिस्थितीत सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला आपल्या पितृजनांची आठवण असते, परंतु त्यांना ह्या धावपळीच्या जीवनात अन्नदान करणं, घरी अन्नदान करणं हे जमत नसतं. तर अशा वेळेस आपल्यासारख्या लोकांनी जर अशा गरजवंत आश्रमांस मदत केलात तर नक्कीच आपल्याला आपलं जे अन्नदान आहे ते खरंच महत्त्वपूर्ण अन्नदान ठरेल. आणि हा जो अन्नदानाचा कार्यक्रम आहे हा पितृपक्षात प्रत्येकजण ह्या ना त्या मार्गाने करत असतो. तर आपण वृद्धाश्रमाला, दिविजा वृद्धाश्रमाला अन्न अन्न क अन्नदान किंवा कपडे किंवा आर्थिक स्वरूपात जर मदत करायची असेल तर आम्ही आमचे न न बँकेचे डिटेल्स किंवा पत्ता आम्ही हा इथे देत आहोत. तेव्हा तुम्ही आमच्याशी संपर्क करून आपण अन्नदान करू शकतात. आपलं हे अन्नदान एक लाखामोलाचं अन्नदान ठरणार आहे याची आपल्याला सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.